शेतकरी बंधूंनो नमस्कार. मागील वर्षी सोयाबीन आणि कापूस या पिकाच्या भावांमध्ये बऱ्यापैकी म्हणजे चांगलीच घसरण झाली होती आणि भाव काही सुधारले नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा चांगलाच फटका बसला होता. आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि काही स्थानिक प्रॉब्लेम यामुळे सोयाबीन आणि कापसाचे बाजारभाव काही चांगले वाढले नव्हते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी सोयाबीन आणि कापूस लागवड केली होती त्यांना आर्थिक फटका बसला होता. याचाच विचार करून महाराष्ट्र शासनाने त्या सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना अनुदान जाहीर केले आहे. हा shasan nirnay 29 जुलै रोजी पारित करण्यात आला असून माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी दिनांक 5 जुलै 2024 रोजी याबाबत मीटिंग आयोजित केली होती. काही आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि अन्य कारणामुळे झालेल्या किमतीत घसरणीमुळे सन 2023-24च्या हंगामातील शेतकऱ्यांना 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 5,000 रुपयाची हेक्टरी मदत शासनाने जाहीर केलेली आहे. हाच तो shasan nirnay आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे म्हटलेले आहे की राज्यातील सन 2023 खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कमीत कमी 20 गुंठे क्षेत्र असेल तर त्यांना 20 गुंठेपेक्षा कमी क्षेत्र असेल तर त्यांना 1,000 रुपये आणि 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्र असेल त्यांना हेक्टरी क्षेत्राप्रमाणे 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शासनाने अनुदान जाहीर केलेलं आहे. तर हे अनुदान जाहीर करताना शासनाने त्याच्यामध्ये काही जास्त अशा काही अटी टाकलेल्या नाही आहेत. फक्त मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी ॲपवर ऑनलाईन पद्धतीने आपल्या पिकाची नोंद केलेली होती, म्हणजे कापूस आणि सोयाबीन पिकाची पाहणी करून सातबाऱ्याला त्याची नोंद घेतली होती, अशा सर्व <clears throat> शेतकऱ्यांना हे हेक्टरी 5,000 रुपये अनुदान, सानुग्रह अनुदान मिळणार आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीन पीक लावले होते आणि पीक पाहणी केली होती त्यांनी आपले बँक खाते लिंक आहे की नाही हे चेक करून घ्यावे, कारण हे मदत शासनामार्फत DBT मार्फतच आधार लिंक खात्यावर जमा होणार आहे. त्याचे अधिकार म्हणजे पैसे कोणत्या डिपार्टमेंटमार्फत शेतकऱ्यांना द्यायचे याबाबत शासन दुसरी सूचना निर्गमित करणार आहे, ते अद्याप स्पष्ट झालेले नाही. तरी ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्षी सोयाबीन आणि कापूस लागवड केली होती आणि ई पीक पाहणी केली होती त्यांच्या सातबाऱ्याला नोंद आहे, अशा शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार लिंक करून घ्यावे.
म्हणजेच ज्यावेळी ही शासनाची मदत यंत्रणेकडे प्राप्त होईल त्यावेळी आपल्या खात्यात तात्काळ रक्कम वर्ग होईल. याबाबत नवीन अधिसूचना जेव्हा जाहीर होईल त्यावेळी नवीन व्हिडिओद्वारे आपणास माहिती दिली जाईल. माझी ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.